मित्रांनो, मी आज आपल्यासमोर माझा पहिला पोल्ट्री संदर्भातला व्हिडिओ घेऊन येत आहे. वेंकीज कंपनीचे बी व्ही थ्री हंड्रेड ही अंड्याची कोंबडी असणारी जात आणि तिच्या संदर्भातली माहिती. तर सर्वप्रथम आजचा व्हिडिओ मी त्या कोंबडीला लागणाऱ्या बॅलन्स फीड म्हणजे उत्कृष्ट खाद्याच्या संदर्भातली थोडीशी माहिती सांगणार आहे. तर आपण पाहूयात याच्यासाठी वापरले जाणारे इंटिग्रेट्स. तर याच्यामध्ये चिक्सपासून अंड्यावर येईपर्यंत लागणाऱ्या खाद्याचा तपशील आपल्यासमोर मी ठेवलेला आहे. Chicks, grower, developer, pre layer, phase one, phase two, phase three आणि फेज फोर असे खाद्याचे प्रकार आहेत. त्याच्यासाठी मका, soya, D O R B, marble grit आणि eggs extra medicines, five percent medicines असे घटक त्यासाठी आवश्यक असतात. तर सर्वप्रथम तुमच्यासमोर असलेल्या चार्टमध्ये तुम्ही पाहू शकता की चिक्ससाठी मकेचं प्रमाण, सोयाचं प्रमाण आणि D R B, marble grit आणि फाय पर्सेंट मेडिसिन अशा प्रकारे सर्व घटकांचं प्रत्येक वयोमानानुसार चिक्ससाठी झिरो ते चार आठवडे याचं प्रमाण, ग्रोवर फीडसाठी पाच आठवडे ते नऊ आठवडे त्याचं प्रमाण आणि डेव्हलपर, प्री लेअर तसेच त्यानंतर अंड्यावर आल्यावरती फेज वन, फेज टू त्या सर्वांचं प्रमाण मी आपल्यासमोर दाखवत आहे. त्याचं वय पहा, phase one, phase two, phase three आणि फेज फोर याप्रमाणे खाद्याचं मिक्सिंगचं प्रमाण, इंटिग्रेड म्हणजे त्यात वापरले जाणारे घटक हे कशा प्रकारे आणि किती प्रमाणात त्यामध्ये मिक्स करायचे आहेत ते समोर आहे. हा माझा व्हिडिओचा पहिला प्रयत्न असल्यामुळे खूप छोटा व्हिडिओ मी बनवत आहे. पुढच्या व्हिडिओमध्ये नक्कीच भेटू. तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद.